नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय Mumbai reporter news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी विधानसभेच्या प्रचाराची रणधुमाळी जोरात सुरू असताना शिवसेना नेत्या नीलमताई गोऱ्हे भांडुप येथे शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री अशोक पाटील यांच्या प्रचार सभेस उपस्थित होत्या. महायुती सरकारने एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात आणलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या यशानंतर महाविकास आघाडीने देखील आम्ही सरकार आल्यास तीन हजार रुपये देऊ असं आश्वासन म्हणजेच लबाडा घरचं आमंत्रण तसेच बोलायची भात आणि बोलायची कढी म्हणजेच महाविकास आघाडी असा घणाघात डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी व्यक्त केलाय. देश जसा मोदींच्या हातात सुरक्षित आहे तसे आपले राज्य महायुती सरकार आल्यापासून सुरक्षित झाले. देशात मोदींचे सरकार आले आणि राम मंदिरचा प्रश्न फक्त सुटला नाही तर आज मंदिर देखील उभे राहिले. तसेच राज्यात महायुतीचे सरकार आले आणि कोस्टल मार्ग, अटल सेतू, मेट्रोचे जाळे असे अनेक मोठे प्रकल्प पूर्ण झाले. छेडानंतर जंक्शन ते ठाणे फ्रीवे विस्तार काम प्रगती पथावर, ठाणे बोरिवली टनेल, गोरेगाव मुलुंड टनेल काम सुरू झाले. तसेच मुंबईमधील टोलमुक्ती असे महत्त्वाचे निर्णय महायुती सरकारने घेतले. त्याचप्रमाणे आनंदाचा शिधा, वयोश्री योजना, अंगणवाडी सेविकांच्या मानधनात पंधराशे रुपयांची वाढ असे अनेक सामान्य नागरिकांच्या जीवनातील प्रश्न सोडवण्याचं काम महायुती सरकारने केलंय असं देखील त्यावेळी म्हणाल्या. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.